विरार परिसरात बरकत कॉन्ट्रॅक्टर या खासगी कंपनीच्या वाहनाकडून गंभीर वाहतूक नियमभंग होत असल्याचे प्रकार समोर आले आहे. या कंपनीचे अनेक वाहने IND क्रमांक प्लेटशिवाय शहरात खुलेआम फिरत असून संबंधित वाहनामधून मोठ्या प्रमाणात धूर सोडला जात आहे. त्यामुळे परिसरात प्रदूषणाचा स्तर वाढत आहे. सामान्य जनतेसाठी वेगवेगळ्या वाहन तपासण्या करून दंड आकारण्यात येतो, परंतु अशा खासगी ठेकेदार कंपनीच्या वाहनांकडे वाहतूक विभाग दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. नियमित नागरिकांकडून वाहतूक नियमांचे काटेकोर पालन अपेक्षित असताना ठराविक कंपन्यांना मोकळे रान का दिले जात आहे, असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित झाला आहे. वाहतूक शाखेने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन असे नियमभंग करणाऱ्या वाहनांवर तत्काळ कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी स्थानिकांकडून जोर धरत आहे.